रिझल्ट शेअर करायचा, फक्त एकच महिना झाला.
काय काय?
सायटिका होता मॅडम.
पहिले नाव सांग.
माझं नाव अविनाश कांबळे, मी वाशिम जिल्ह्यातून आहे, गिरोली गाव, तालुका मानोरा. मला सायटिकाचा खूप प्रॉब्लेम होता मॅडम. मी फार नाशिक, पुणे, अमरावती इथून फार लय लांब लांब गेलो दवाखान्यात, मी काही फरक पडलाय नाही. शेवटी ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी. तर मग पंकजनं आम्हाला ते फार्म्युला वनची किट आणि आता लगेच आज संपली माझी फार्म्युला वन. आज फार्म्युला टू चालू आहे माझं. आज काल संपली फार्म्युला वन.
ते चालू आहे ते सांगा तुम्ही.
आणि आता एवढा रिझल्ट जबरदस्त आहे. माझं 5 किलो वजन कमी झालंय आणि चालायला, उठायला, बसायला कुठलाच त्रास नाही माझा. कुठंच दुखत नाही अंग, काहीच नाही.
सायटिकाचा आजार थांबला, 5 किलो इतकं वजन देखील कमी झालं, बरोबर?
हो मॅडम, हो. एकच महिना झाला.
यासाठी काय काय न्यूट्रिशन घेतला होता?
फार्म्युला वन घेतलंय. त्याच्यामध्ये ते सेल्युलास घेतलंय, सेलेक्टिव्हिटीच्या गोळ्या आहेत हा.
ओके, जॉईंट सपोर्ट कॅल्शियम घेतला होता?
नाही, ते चालू करायचं.
ते चालू करायचं आहे.
येस.